बापरे बाप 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 बाप. आला आला भाई, आला आला आला. जय आगरी मित्रांनो, नमस्कार. मी तुमचा मित्र ललित पाटील तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओवरती.
आला आला ललित, ललित म्हणजे आला
सुरुवात करतानाच भाई आला, म्हणजे विषय खोल आणि पृथ्वी गोल.
ए,
आला आला भाई, आला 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 आला.
आला आला. म्हणून मी थांबलो नाही
बघा भाई, सुरुवात केल्या केल्याच आलेला आहे.
तिथं.
हो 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 हो, वाईस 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 वाईस, आरामास आरामास, धीर घे धीर घे.
बॉटल पकड जरा. पूर्ण खाऊन पळाला.
प्रयत्न मस्त चालू आहे. आणि आता मित्रांनो आपण आता दांड्यामध्ये आहोत, खार दांड्याला आलेलो आहे, धक्क्यावरती, स्पेशल आपल्या जागेवरती.
पूर्ण काही
भाऊनी मस्तपैकी जाला बिला बनवलेला आहे. हा बघा, पहिला जायचा खूप हा पकडायला. आपण कसा टाइम मिळतो आपल्याला, आपल्याला टाइम भेटत नाही जायला, असंच नाही.
काय केलंय?
बहिणी खालाय डेंजर, माशाने डेंजर खाल्ल्या सिंगाडीने. बघा खालाय बघा कसा निघतच नाही भाई, एवढा रागाने खालाय म्हणजे त्याची साल्टीच गेली खाता खाता.
निघाला पूर्ण हेच खाली दाखवते कोण.
अशा प्रकारे आम्हाला कोलब्या पकडायला लागतात माशांसाठी, म्हणजे माशांचा खाना आहे हा. आता कोलब्या इथून काढूया, कारण की माशांना गरज आहे कोलब्यांची आणि आम्हाला माशांची गरज आहे. <laughs>
पकडल्याशिवाय तर जाणार नाही आज.
पकडल्याशिवाय जाणार नाही भाई, कारण की एक भेटलेला आहे दुसऱ्या जाल्यामध्ये. आता पिशवी भरायची आहे, कारण की घरी मावरा बनवायचा आहे आज भाई कडक. आता घास लावतोय सागर. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो आतमध्ये, बट आज आहे ना 2 दिवस सागरी कवच चालू आहे आणि पोलीस तिथं राखणला उभे आहेत जेटीला प्रॉपर. आणि आता आम्ही दांड्यामध्ये आहोत, खार दांड्याला. सो आता बघूया, आजचा एक पहिला प्रयत्न आहे आमचा मावरा पकडायचा. <laughs> बघू मिळतंय की नाही. घास बघा केवढा छोटा आहे. केचच पर्यंत भाई जाईल तो भाई,
अरे गेला काय?
गेला वाटतंय, केचच पर्यंत गेला
अरे शा,
गेला भाई, लागलेला भाऊ मित्रांनो, लागलेला मावरा बघा खाऊन निघाला.
लागलेला मावळा.
कसा सीन आहे ना माहिती आहे, एवढा लांब टाकतो ना तर खेचसपर्यंत निघून जाते. जर बोटीत गेलो असतो ना भाई तर हा आम्ही टाकला असता, समजला?
भेटल भेटल भेटल.
असा विषय, बाकी काय विषय नाही.
हा, भेटल भेटल भेटल. आज तर पकड, आज काहीतरी काढल्याशिवाय इथनं
बट भेटल भाई, काहीतरी भेटल आज. <laughs> आज काहीतरी भाई साल्टी गेले तरी चालेल, बट रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
काय.
मावरा पकडूनच जाऊ घरी. भेटल, जरासा पेशन्स ठेवायला लागतील, पेशन्स पाहिजे. पेशन्स ठेवला तर सर्व काही मिळतो.
मला वाटतं हा घाल काढायला लागेल मला कदाचित.
असं आहे काय, काहीतरी करायला लागेल.
हा, ते ह्याची जी रेंज आहे ना, मोठ्या मच्छीसाठी मी घेतलेला, पण तो भेटल भेटल.
हां ठीक आहे, कुठला तरी भेटेल ना बघू, प्रयत्न कर, प्रयत्न.
नाही काय होतं मोठ्या गालाला काय होतं माहितीये, बारकी मच्छी बाहेर ना खातं. मोठा मावरा असला का डायरेक्ट घेऊन म्हणजे पालायचाच विषय आहे त्याचा.
आपला सागर भाऊ एक्सपिरियन्स बनत आहे. कसं आहे ना की छोटा असल्यापासून त्यांनी समुद्र जास्त बघितला, असा विषय, समजला? असा आगरी अच्छा गावात भाई लय लांब टाकलं. कुठं टाकलं पण यांनी? कुठे टाकलं दिसतच नाही. अरे बोटीवर ना टाकलंय बहिणी, बहिणी बोटीवर ना टाकलाय.
ह्याच्यावर ना गेले बुट्ट्यावर ना.
हो तिकडच गेला भाई पकडायला, अडकवला बहिणी बोटीमध्ये. पकड तिथूनच. भाई पकडलाय भाई, पकडला भाई. साल्टी गेली तरी चालेल पण पकडलाय भाईनी. कुठे गेला भाई? लांब टाकलाय पण पकडलाय भाई.
बारका गालच पाण्यात
ही फक्त सुरुवात होती. सुरुवातीला भाई विषय दुसरा टाकलेला आपण, हा दुसऱ्या गाल्यामध्येच मिळालेला भाई.
दुसराच टाकलेला आता. ती आकोडी खोल ना, आकोडी खोल ना आपली.
मासे एवढे शातीर आहेत ना भाई, म्हणजे विषयच खोल त्यांचा. तो भाई तीन आम्ही जा टाकतो घास, तीन आपण का लावतो कारण की एकाला जर खाला ना, एक कसा खाऊन लगेच कल्टी मारतो मासा. दोन खाया, दोन एकाला खाला दुसऱ्याला जाईल, दुसऱ्याला नाही भेटला तिसऱ्याला जाईल, पण तिघांमध्ये कुठल्या तरी एकाला जायला फसेल भाई. आपली अशी शातीर डोके. आता बोटीवरती चढलो आम्ही, आतमध्ये तर जाऊ शकत ना.
हा ठीक आहे. हा ठीक आहे. हेसाल हेसाल पाण्यातला साप.
मित्रांनो समोर बघा, बघा पाण्यातला साप, हेसाल बोलतात त्याला, हेसाल. अटकलं बघा कशी बोटीला अटकलं,
आले रप्पा रप पटकन.
अटकलं बघा बघा,
हेसाल बोलतो त्याला, हेसाल. ते मणिपूरवाले आहेत ना ते आपले दांड्यात ते.
हेसाल बोलतात, हेसाल. पाण्यातला साप आहे हा, पाण्यातला. हे बघा कशी लागलेली आहे पूर्ण.
शकत नाही. आम्ही रविवारी जाऊ आतमध्ये. रविवारी मस्तपैकी शिपील घेऊन जाऊ आतमध्ये तिकडे दर्यामध्ये आणि मजा येईल. तुम्ही ब्लॉग फक्त बघा. पहिला प्रयत्न आपला बघूया कसा आहे आता आजचा. आज दोन तर भेटलेले आहेत आतापर्यंत. हे बघा, एक दोन दोन भेटलेले आहेत. आता प्रयत्न चालू आहे. <clears throat> काय वाटतं तुम्हाला, किती मिळतील आज? अंदाज करा फक्त, फक्त अंदाज कमेंटमध्ये सांगा पटकन.
आला आला. म्हणून मी थांबलो नाही.
मित्रांनो, तिसरा आलेला आहे भाई. साधा काम नाही भाई आपला विषय, आपल्या भाऊचा विषयच हार्ड आहे ना भाई.
काटा तोडायला लागलाय का पण?
तोड ना भाई, तूच तोडू शकतोस.
धर, टाक. मला लावू दे थोडं. तर तो काय करेल, बारका मोरा मोठ्या गालाला ना बाहेर ना खात, त्याची तेवढा तोंड मोठा नाही ना घेऊन पळायसारखा, मग तो बाहेर ना खात.
हा,
या बारका गाले ना हे एवढे.
तीन गल त्यासाठी लावलेस.
हा, आणि ह्यासाठी
मोठा कलर यातला कुठला आहे?
मोठा गल तो आहे.
खालचा वाला.
हा, त्यात कमसे कम मोठा लेकरू बिकरू असला तर आरामात फसल.
आणि आता आपल्याला कुठल्या गोल्डनमध्ये भेटले? दुसऱ्यामध्ये का पहिल्यामध्येच भेटले? खालच्या मोठ्यामध्ये, छोट्यामध्ये भेटले.
गोल्डन मध्येच भेटले आपल्याला सर्व, छोट्यामध्येच भेटले सर्व, त्यातच भेटतील आता पण.
तीन गलचा फायदा मित्रांनो, समजते काय?
तो टाकायला लागेल, ह्याच्यातनच भेटेल पटकन.
आता वाजले 12:30 आणि आम्हाला टार्गेट, तर आम्ही टार्गेट नाही सेट केलं आहे, बट आम्ही ठेवलं आहे की अर्धा एक तासामध्ये मस्तपैकी मावरा पकडू.
तो बघ फुगला बघ केंड,
ए भाई फुगला केंड भाई, केंड
तो अजून फुगल. निकाला सुटला बा लगेच, लगेच हे झाला.
लगेच शांत झाला भाई. चलो भाई, तू जा रिटर्न पाण्यात.
जा
चल भाई, एक घास फुकट गेला तरी पण काय नाही, साल्टे गेली तरी चालेल, पण भाई रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
मोबाईल मोठा मोठा,
विषय खोल.
त्याने मोठा घासच खाला बरोबर.
हा ना, तू बरोबर बोललास भाई, मोठा घासलाच हे खातात.
आता काय काय ना असे पकडायला येतात आणि मुद्दामून इथला बोटीतलीच मच्छी भरून घरी नेताना सांगतात मच्छी पकडून आणले मी.
ओ भाईच्या गावात भाई कडक स्कॅम आहे रे.
असं आमच्या सामने बरेच जोक झालेले.
म्हणजे येतात पकडायला आणि बोटीमधनं डायरेक्ट गायब आणि डायरेक्ट घरी मच्छी पकडली. असा काय नसतं भावांनो. मच्छी पकडायची माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे. हे आपल्या भाऊकडं आहे आणि आपण तेच करता होता. प्रयत्न चालू आहे.
आज सुरुवात आहे. आपण 2-3 दिवसांनी आपण पण डायरेक्ट जाल घेऊन आपण पण सुरुवात करू. मित्रांनो बघा तुटला यार, जे आलेला घासपर्यंत आलेला.
मच्छी
कुठला मासा मासा होता तेच नाही माहिती.
पूर्ण घेऊन गेला पूर्ण.
कुठला होता मासा?
लेकरू बिकरू कुठला तरी मोठाच असेल, त्यांनी तंबू सगट नेला, मग समजून जायचा.
लेकरू बिकरू विचारा, पूर्ण तंबू सकट घेऊन गेला.
जरा पण कळला पण नाही त्यांनी, पूर्ण नेला तोडून मी.
समजला सुद्धा नाही मित्रांनो की कधी नेला कधी काय केला.
शा.
अरे यार शे, बॅड लक झाली रे, पूर्ण घेऊन गेला.
पूर्णच घेऊन गेला बघ डायरेक्ट. जाऊ दे, तरी प्रयत्न करू.
प्रयत्न करूया दुसरा तरी. हा रेडी पोझिशन मध्ये आपला भाऊनी आणलेला आहे, दुसरा सागरने आणलेला आहे, दुसरा एक रेडी पोझिशन मध्ये आहे. सो आता बघू.
तोच फसला ना वापस. कोलबीला बहुतेक लेकरू येतात सपासप या साईडला पण.
हा मित्रांनो दुसऱ्यांदा सीन झालाय, तिसरा हे लावतो आता. दुसरा सिसा पण नेला त्या बाईनी लेकरूनी. पहिला पूर्ण जालाच घेऊन गेला आकोड पुढचा खाण्यासकट, आणि आता तर रिटर्न सिसा नेला दुसरा. आणि आता तिसरा काय आहे तो
शिशाच आहे, जाल्याला लावतो ना मी, भिसायला लावतो ना शिशे दुबईसाठी, त्यातला शिशे आहेत माझ्या घरी पडलेले. मी असाच एक एक्स्ट्रा म्हणून घेतलेला, लागला तर.
लागलाच आणि लागलाच. <laughs>
आपल्याला आपण ज्या दिवशी बोटीत जाऊ ना, मला वाटतं सामान जास्त घ्यायला लागेल सोबत.
हा या दिवशी बोटीत जाऊन तर सामान जास्त घेऊन जायचं असं वाटतं. आपण नेला मित्रांनो, हा बघा.
ए आबा, वापस गेला. तिथला पण नाही, स्वतःच घेऊन गेले, दोन गेले असे. हा.
चला घरी चला आता. चला मित्रांनो घरी आता. <laughs> दोनदा गेला, दोनदा.
दोनदा गेल्या.
आणि तिसरा तर दगडच घेऊन गेला. तिसरा आम्ही सेफ्टी दगड लागलेला, तो पण घेऊन गेला. विषय खोल. आता डायरेक्ट आता संडेला येऊ. आतापर्यंत आजचा हा छोटासा ब्लॉग एवढाच होता. I hope तुम्हाला आवडला असेल.
प्रयत्न फक्त आज ना, आज पहिला दिवस.
प्रयत्न होता, प्रयत्न होता.
मी पण बरेच वर्षांनी आज आलेलो पकडायला.
चला. हा हे बघा, हा खूप बरेच वर्षांनी आलेला आपण. हा
बरेच वर्षांनी. मी कधी यायचो पकडायला जेव्हा लहान होतो.
जो लहान असताना याचा पाहिजे.
टाकले असते, भेटले असते आपल्याला.
चला भेटले असते अजून 10 तरी भेटले असते, पण
पण काय ते तर गलत डायरेक्ट नेलं, दोनदा नेलं अशा.
गलच नेला भाई, दोनदा नेला गल, दोनदा नेला, दोनदा गल नेला. जाऊ द्या, काय नाही, आपण प्रयत्न करत राहू. साल्टी गेली तरी चालेल, पण आता संडेला आता डायरेक्ट तर संडेला सकाळी येऊ.
चालते गेली तरी चालेल. लवकर येऊ.
तिथपर्यंत हा ब्लॉग तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा तुम्हाला असे ब्लॉग पाहिजे असतील तर मी प्रयत्न करेन तुमच्यासाठी, सर्वांसाठी.
नक्की सांगा कसा वाटला.
सो चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय आगरी.